ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृह पद्मावती येथे रेश्मा गोडांबे यांच्या नृत्यांगण कथ्थक अॅकॅडमी पुणे तर्फे आयोजित वार्षिक नृत्यमहोत्सव कथाकार 'कथा कहे सो कथक कहलावे' कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नृत्यांगण संस्थेच्या संस्थापिका कैलासवासी श्रीमती बी सुहासिनी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या वर्षीपासून गुणवंत विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला व त्यांना मानचिन्ह देण्यात आले. नृत्यांगण संस्थेच्या संचालिका रेश्माताई गोडांबे यांनी त्यांच्या मातोश्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ हा उपक्रम सुरू केला आहे. यावर्षी दोनशे पंचाहत्तर विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या प्रसंगी विद्यार्थिनींनी मनमोहक कथक नृत्य सादर केले. या कार्यक्रम प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी नगरसेवक काका चव्हाण, माजी नगरसेविका स्मिता कोंढरे, वर्षा पिरंगुटे, अभिनेत्री पायल मेमाणे, अनिकेत चव्हाण यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नृत्यांगण संस्थेची संचालिका रेश्मा गोडांबे. औचित्य आहे आजचा ॲन्युअल डे फंक्शन. नाव आहे कथाकार 'कथा कहे सो कथक कहलावे' हा विषय घेऊन आम्ही आज नृत्य सादर केलं आहे. संस्थेचा बेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि बी सुहासिनी माझी आई ह्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही बक्षिसं ठेवलेली आहेत आणि प्रथम वर्षापासून विशारदच्या सर्व मुलींनी आज सादरीकरण केलेलं आहे. याला साथ संगत तबला श्री शंकर कुचेकर, संवादिनी सुधीर टेकाळे आणि गायन प्रशांतजी नायकडी हे होते. हां, प्रमुख पाहुणे तर रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र महिला आयोग अध्यक्षा, काकासाहेब चव्हाण, धारेश्वर क्रीडा व कला मंच आणि स्मिताताई माजी नगरसेविका स्मिताताई कोंढरे या आपल्याला आज यांची उपस्थिती होती प्रमुख पाहुणे म्हणून. साधारण दोनशे पंच्याहत्तर मुलींनी कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे आणि साधारण साडेतीन चार तास कार्यक्रम चालू आहे.
किती वयोगटाच्या मुली आहेत त्यामध्ये?
साडेतीन वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंतच्या वयोगटाच्या सगळ्या मुली आज आहेत.
ज्या नवीन येऊ इच्छित आहेत तुमच्या अकॅडमीमध्ये डान्स करण्यासाठी, त्यांना काय सांगाल आणि कसं कुठे कुठे असते?
हां, माझ्या चार शाखा आहेत पुण्यात: कात्रज, धनकवडी, आंबेगाव आणि Dhayari Nalanda English medium school. नवीन तर आठवड्याला बॅचेस चालूच असतात आणि नवीन येणाऱ्यांचं तर कायम स्वागतच आहे आणि बॅचेस आमच्या व्यवस्थित चालू आहेत.
काय पालकांना काय सांग, कोणत्यापासून मुलांनी डान्समध्ये यावं.
हा क्लासिकल डान्स फॉर्म आहे. शक्यतो मुलांना आपली संस्कृती कळावी म्हणून क्लासिकल डान्स शिकवावा. कोणताही शिकवा, कथक, भरतनाट्यम, ओडिसी, पण एक आपली संस्कृती म्हणून संगीत म्हणून संगीताचं खूप मोठं वरदान आपल्या देशात आहे. तर एक संगीत म्हणून गायन, वादन, नृत्य अशी एक कला मुलांना शिकवणं अतिशय आवश्यक आहे. आज पारितोषिकं आहेत. माझ्या मोठ्या मुली आहेत विशारदच्या, साधारण वीस एक मुली आहेत. तर त्यांनी वेगवेगळ्या बंदिशी बसवलेल्या आहेत. त्या बंदिशींना आपण पारितोषिक ठेवलं आहे. तर कार्यक्रमाच्या शेवट आपण त्याचं वितरण करणार आहोत.